डांगडिंग हा ग्रामीण भागातला प्रचलित शब्द आपण कधी ऐकलाय का? पडला असेल, नक्कीच आपल्या कानावर पडला असेल. काय रे, काय चाललंय, डांग डांगडिंग करतो काय तो, काय रे डांगडिंग करून येतो आणि डांगडिंग करून जातो. अर्थात डांगडिंग या शब्दाच्या पाठीमागे दडलेला अर्थ म्हणजे काही न करणे, उगा वेळ मारून नेणे किंवा मजा करणे, मजा मारणे, अशा अर्थाचा हा शब्द आहे. आणि दोन हजार चोवीसच्या लोकसभा निवडणुकीमध्ये भारतीय जनता पार्टीच्या कार्यकर्त्यांनी राज्यातल्या एकोणीस मतदारसंघामध्ये अक्षरशः डांगडिंग केलंय. त्या विषयावर आज आपण बोलणार आहोत. नमस्कार, मी राजू पाटील आणि आपण पाहताय the Ringan live. मित्रांनो, लोकसभा निवडणूक पार पडली, पाचही टप्प्यातलं मतदान आपल्या राज्यामधलं झालं. आता चार तारखेला त्याचे निकाल लागणार आहेत. निकाल काय लागतील, कसं असेल, यावर खूप बोलून आणि लिहून झालेलं आहे. अनेकांनी अनेक मतं मांडलेली आहेत, अनेकांनी अनेक विश्लेषण अनेक पद्धतीने केलेलं आहे. काही लोकांना वाटतं की महाराष्ट्रामध्ये दोन्ही पक्षांना म्हणजे महाविकास आघाडीला आणि महायुतीला महाराष्ट्रामध्ये पन्नास पन्नास टक्केचा कौल मिळेल, म्हणजे चोवीस चोवीस जागा मिळतील. तर काही लोकांना असं वाटतं माझ्यासहित की महायुती ही खाली राहील आणि महाविकास आघाडी एकोणतीस ते एकतीस जागा लढवेल, असा माझा स्वतःचा अंदाज आहे. यावर भरपूर चर्चा राज्यामध्ये सध्या सुरू आहे. देशाची परिस्थिती अशीच आहे. देशामध्ये अगदी सगळं भारतीय जनता पार्टीच्या बाबतीमध्ये अलबेल चाललंय असं नक्कीच नाहीये. रोज जे रिपोर्ट्स येत आहेत किंवा सहाव्या टप्प्यापर्यंत जे देशामध्ये मतदान झालंय त्या मतदानाचे जे रिपोर्ट्स येत आहेत विविध राज्यामधले, ते रिपोर्ट्स भारतीय जनता पार्टीसाठी फार मोठ्या आनंदाचे किंवा उत्साहाचे नक्कीच नाहीत. भले भारतीय जनता पार्टीने चारशे पारचा नारा दिला असेल, पण भारतीय जनता पार्टी दोनशे बहात्तर पर्यंत तरी पोहोचेल की नाही अशा प्रकारचा प्रश्न राज्यामध्ये, देशामध्ये सर्वत्र चर्चेला जातोय. आणि भारतीय जनता पार्टीचे जे शीर्ष नेतृत्व आहे, मग ते पंतप्रधान narendramodi असतील, अमित शहा असतील किंवा आणखीन जे पी नड्डा वगैरे सगळी मंडळी असेल, यांच्या बैठकावर बैठका होत आहेत. रायसीना हिलमध्ये पंतप्रधानांनी काल एक जी बैठक घेतली आणि ज्येष्ठ नेत्यांना त्यांनी आपल्या पक्षाच्या काही प्रमुख मंडळींना या बैठकीमध्ये बोलावलं. सांगितलं असं जातं की या बैठकीमध्ये बहुमत नाही मिळालं तर कशा पद्धतीने वाटचाल करायची अशा प्रकारचा विचारही या बैठकीमध्ये झाल्याचं सांगण्यात येतं. म्हणजे भारतीय जनता पार्टीनं दोन हजार एकोणीसच्या निवडणुकीमध्ये अथवा दोन हजार चौदाच्या निवडणुकीमध्ये निकालाच्या अगोदर अशा पद्धतीची बैठक घेतल्याचं आठवत नाही. म्हणजे त्याही वेळेला दोन्ही वेळेला मोदीजींच्या नेतृत्वाखाली या निवडणुका लढल्या होत्या, पण या वेळेला अचानकपणे अशा पद्धतीची एक बैठक रायसीना हिलवर झाली आणि त्या बैठकीची देशभरामध्ये अशी चर्चा सुरू आहे की काहीतरी मोठी गडबड आहे आणि बहुमत बहुमताचा आकडा आपण पार करतो की नाही अशा प्रकारची शंका भारतीय जनता पार्टीला आहे. तर इकडे मल्लिकार्जुन खरगे यांनी सुद्धा इंडिया आघाडीची बैठक एक जूनला बोलवली आहे. म्हणजे बघा ना किती कमालीची गोष्ट आहे. एक जूनला मतदानाचा शेवटचा सातवा टप्पा आहे आणि त्या दिवशी इंडिया आघाडीची एक महत्त्वाची बैठक दिल्लीमध्ये मल्लिकार्जुन खरगे यांनी बोलवलेली आहे आणि या बैठकीला मायावती, ममता बॅनर्जी वगळता बाकी सगळी मंडळी त्या बैठकीला हजर राहते. ममता बॅनर्जीच्या राज्यामध्ये निवडणूक आहेत आणि खास करून चक्रीवादळामुळे त्या राज्यामध्ये काही जे प्रश्न निर्माण झालेत त्यामुळे त्या उपस्थित राहणार नाही असं त्यांनी कळवलेलं आहे. त्यांचे प्रतिनिधी येतील असं दिसतंय. यावरून दोन गोष्टी स्पष्ट होत आहेत की भारतीय जनता पार्टीला विजयाची भीती वाटते, विजय लोकांचा कौल देशातला आपल्या बाजूने असेल की नाही अशा प्रकारची त्यांना भीती आहे. तर इकडं इंडिया आघाडीचा उत्साह मात्र खूपच वाढलेला आहे. आपण जर राहुल गांधींची भाषणं वगैरे अलीकडची पाहिली असतील तर त्यांनी ज्या पद्धतीनं भाषणं केली किंवा त्यांची जी बॉडी लँग्वेज होती ही बॉडी लँग्वेज कुठेतरी आपण विजयाच्या दिशेने निघालोय अशा पद्धतीची होती. असो, हा झाला देशाचा सगळा अंदाज किंवा देशाच्या गोष्टी. परंतु महाराष्ट्रामध्ये जेव्हा अठ्ठेचाळीस जागेवर निवडणुका पार पडल्या तेव्हा भारतीय जनता पार्टीच्या कार्यकर्त्यांनी एकोणीस मतदारसंघ जे भारतीय जनता पार्टीचे नाहीत, पंधरा जागेवर एकनाथ शिंदे यांचे उमेदवार आणि चार जागेवर पाच जागेवर जवळपास पाच जागे चार जागेवर अजित पवारांचे आणि अजित पवारांनीच दिलेल्या एका जागेवर राष्ट्रीय समाज पक्षाचे उमेदवार, अशा वीस मतदारसंघामध्ये भारतीय जनता पार्टीने अक्षरशः डिंगडॉंग केलं अशी चर्चा ऐकायला मिळते. डिंगडॉंग करणे म्हणजे केवळ मजा मारणे, जबाबदारीनं काम न करणे, झोकून देऊन काम न करणे, प्रामाणिकपणानं काम न करणे, केवळ हजेरी लावणे आणि मौज मजा करणे अशा पद्धतीचं काम केल्याची चर्चा महाराष्ट्रामध्ये आता सुरू झालेली आहे. आणि भारतीय जनता पार्टीचे कार्यकर्ते आणि एकनाथ शिंदेचे कार्यकर्ते एकमेकांकडे मोठ्या संशयानं पाहत आहेत. अजित पवारांचे कार्यकर्ते आणि भारतीय जनता पार्टीचे कार्यकर्ते एकमेकांच्याकडे मोठ्या संशयानं पाहत असल्याचं आता ऐकायला मिळतंय. आम्ही जेव्हा या संदर्भामध्ये आता चार तारखेला निकाल आहे आणि निकालाच्या पार्श्वभूमीवर मतदारसंघामध्ये काय नेमकी चर्चा आहे याचा मागोवा घेण्याचा प्रयत्न केला किंवा याचा शोध घेण्याचा प्रयत्न केला. आमच्या टीमने जेव्हा महाराष्ट्रातल्या या अठ्ठेचाळीस मतदारसंघाचा आढावा घेण्यासाठी आमची टीम जेव्हा बसलेली होती तेव्हा त्या एकोणीस मतदारसंघाचं गणित खूप वेगळं आणि वेगळ्या पद्धतीचं ऐकायला मिळालं. सांगितलं असं जातं की या मतदारसंघामध्ये सध्या एकमेकांवर आरोप प्रत्यारोप करण्यास सध्या या मतदारसंघामध्ये सुरू आहे. जसं की कोल्हापूर आहे, आपण आता कोल्हापूर, रामटेक, बुलढाणा, यवतमाळ, मावळ, हिंगोली, औरंगाबाद, शिर्डी, नाशिक, ठाणे, दक्षिण मुंबई, उत्तर पश्चिम मुंबई, दक्षिण मध्य मुंबई, हातकणंगले, आणि कल्याण असे जे पंधरा मतदारसंघ आहेत, जे पंधरा मतदारसंघ एकनाथ शिंदे यांच्या गटाला महायुतीच्या जागा वाटपामध्ये देण्यात आलेले होते, या पंधरा मतदारसंघापैकी एक दोन मतदारसंघ वगळता जवळपास तेरा बारा तेरा मतदारसंघामध्ये भारतीय जनता पार्टीच्या कार्यकर्त्यांनी एकनाथ शिंदे यांच्यासाठी प्रामाणिकपणाने कामच केलं नाही असं सांगण्यात येतंय. आणि याचा शोध घेण्याचा आपण प्रयत्न करतो तेव्हा वरून त्यांना असे काही आदेश होते की फार घाई करू नका, फार अग्रेसिव्ह होऊ नका, त्यांच्या पाठीमागे जा, त्यांच्या पुढे जाण्याचा प्रयत्न करू नका, असं सुरुवातीच्या टप्प्यामध्ये त्यांना सांगण्यात आलेलं होतं. मित्रांनो, हे गंमत आहे. असं जर वरिष्ठ पातळीवरून भारतीय जनता पार्टीच्या कार्यकर्त्याला कोणी सूचना दिल्या असतील तर याचा अर्थ एकनाथ शिंदेचा काटा काढायचा राजकीयदृष्ट्या असाच विचार भारतीय जनता पार्टीच्या त्या शीर्ष नेत्याचा असला पाहिजे. आणि म्हणूनच त्यांनी अशा पद्धतीचा आदेश आपल्या कार्यकर्त्याला दिला होता. त्यामुळे भारतीय जनता पार्टीचे कार्यकर्ते केवळ बैठकांना उपस्थित राहायचे, कार्यक्रमांना उपस्थित राहायचे, गरज पडेल तर भाषणं वगैरे ठोकायचे, परंतु प्रत्यक्षामध्ये मतदाराला जाऊन मतदान करण्यासाठी प्रेरित करण्याचं काम मात्र या शिंदेच्या मतदारसंघामध्ये, म्हणजे जिथे शिंदेचे उमेदवार लढत आहेत तिथे भारतीय जनता पार्टीच्या कार्यकर्त्यांनी केलं नाही. आणि त्याचं कारण सांगितलं जातं की असा कोणाचा तरी आदेश होता. परंतु जेव्हा मतदानाचा पहिला, दुसरा आणि तिसरा टप्पा संपला, या तिसऱ्या टप्प्यामध्ये भारतीय जनता पार्टी देशात खूप मागं पडत चाललेली आहे असे जेव्हा सर्वे पुढे येऊ लागले तेव्हा मग दुसरा आदेश आला की आता आपल्या मित्रपक्षाच्या उमेदवारासाठी प्रयत्न करा. पण तोपर्यंत पस्तीस जागेवरचं मतदान संपून गेलेलं होतं आणि केवळ तेरा जागेचं मतदान महाराष्ट्रामध्ये शिल्लक होतं. आदेश पोहोचेपर्यंत, कार्यकर्त्यापर्यंत पोहोचेपर्यंत पस्तीस पैकी एकनाथ शिंदे आणि अजित पवारांच्या उमेदवारांची बरीच वाट लागलेली सुद्धा होती. परंतु फ्रेश आदेश आला आणि जिद्दीने कामाला लागा, म्हणजे पराभव देशात होतोय अशी काहीतरी चर्चा ज्यांच्या कानावर जेव्हा भारतीय जनता पार्टीच्या नेत्यांच्या पडली तेव्हा त्यांनी आपल्या कार्यकर्त्याला आदेश दिला. परंतु आळसावलेले, मंदावलेले किंवा फारसं उत्साही नसलेले कार्यकर्ते पुन्हा ऍक्टिव्ह होण्याचं काही कारण नव्हतंच. ते तसे चार्जेस झालेले नव्हते. हे मतदारसंघ आपले नाही, तिथे एकनाथ शिंदेचे उमेदवार निवडून आले काय आणि पडले काय आपल्याला फारसं काही घेणं देणं नाही. आपण आपल्या भारतीय जनता पार्टीच्या जागा थोड्या मोठ्या प्रमाणामध्ये निवडून आणायच्या अशा प्रकारचा विचार या कार्यकर्त्यांचा होता. त्याचा मोठा फटका या निवडणुकीमध्ये एकनाथ शिंदे यांना बसलेला आहे, अजित पवार यांनाही बसलेला आहे. अजित पवारांच्या हिशात ज्या पाच जागा आल्या त्यातली एक जागा तर त्यांनी रासपला मित्रपक्षाला सोडली, महादेव जानकर यांच्यासाठी सोडली आणि बाकी चार जागेवर ज्या त्यांनी निवडणूक लढवली, उस्मानाबाद, बारामती, रायगड, शिरूर आणि परब शिरूर या चार जागेचे जे रिपोर्ट्स येत आहेत त्यामध्ये बारामतीमधून सुप्रियाताई सुळेच विजय होतील असा सर्वे आता समोर येतोय. लोकांच्या अशा भावना समोर येत आहेत. तर उस्मानाबादमध्ये ओमराजे निंबाळकर पुन्हा बाजी मारणार shivsena उबाठा गटाचे, यावर सगळ्यांचं आता एकमत होत चाललेलं आहे. शिरूरमध्ये कितीही मोठी फाईट अमोल कोल्हे यांच्या विरोधामध्ये उभा करण्याचा प्रयत्न अजित पवारांनी केला असला तरी किंवा शिवाजीराव आढळरावांनी आपली काय त्या भागामध्ये असलेली ताकद शक्ती पणाला लावली असली तरी त्यामधला शिरूरमधला भारतीय जनता पार्टीचा कार्यकर्ता मात्र आढळरावांच्या बाजूने काही मजबूतीनं उभा टाकलाय अशा पद्धतीच्या बातम्या पोचलेल्या नाहीत. तो शांतच होता का, त्यांनी काही फार अग्रेसिव्हपणानं यामध्ये काम केलं नव्हतं हे सांगण्यात येत आहे. परभणीमध्ये रावसाहेब जानकर हे एकनाथ शिंदे यांचे बी नव्हते आणि ते अजित पवारांचे नव्हते, त्यासाठी त्यांना निवडून आणण्यासाठी मात्र भारतीय जनता पार्टीच्या कार्यकर्त्यांनी परभणीमध्ये काम केलं किंवा तशा पद्धतीची प्रामाणिकपणानं जानकरांना मदत केली असं सांगण्यात येत आहे. परंतु जिथे जिथे एकनाथ शिंदे यांचे उमेदवार होते तिथे तिथे आणि जिथे ते अजित पवारांचे उमेदवार होते तिथे भारतीय जनता पार्टीच्या कार्यकर्त्यांनी ही निवडणूक एन्जॉय केली, निवडणुकीचा आनंद लुटला, निवडणुकीची मजा लुटली आणि त्यालाच मराठवाड्यामध्ये आमच्या भाषेमध्ये म्हटलं जातं की डांगडिंग केलं. तर भारतीय जनता पार्टीच्या कार्यकर्त्यांनी दोन हजार चोवीसच्या निवडणुकीमध्ये एकनाथ शिंदे यांना मिळालेल्या मतदारसंघामध्ये आणि अजित पवार यांना मिळालेल्या मतदारसंघामध्ये अक्षरशः डांगडिंग केलेला आहे आणि या डांगडिंगचा निकाल आपल्याला चार जून रोजी ऐकायला आणि पाहायला मिळणार आहे. आज इतकंच. अशाच महत्त्वाच्या प्रश्नांवर रोखठोक भाष्य ऐकण्यासाठी पाहत रहा Ringan live, आवाज महाराष्ट्राचा.